वीस पंचवीस <laughs> वर तीस वर्षापूर्वी प्रयत्न झालेला होता ना झालेला होता माझा प्रयत्न त्याच्यानंतर मग ठरवलं जर नाही तर नाही पण आता तुम्ही सगळे मागे लागले म्हणून मी आहे तुमच्या पुढे महाराज काल संभाजीराजे या भेटी दरम्यान नव्हते त्यामुळं अनेक चर्चा या ठिकाणी सुरू झाल्या होत्या संभाजीराजे काल उद्धव ठाकरे असताना नाही नाही तसं आता काही नाहीये त्या ह्याच्यावर त्यांचा प्रोग्राम ठरला होता आणि ते तिकडे कामावरच तिकडे गेलेले आहेत येतील ना ते सगळे सगळे एकत्रच एक राहणार चालू राहिला केंद्रामध्ये आता सुरू आहे असं जर चालू राहिले तर पुढच्या निवडणुका देशामध्ये होणार नाहीत अशा पद्धतीचं एक टीका आहे ती विक्रित केली जाते अशा बद्दल आपलं काय निरीक्षण आहे टीका केली जातीय निश्चित टीका केली जातीय परंतु आपला संविधान एवढा पक्का आहे की त्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपलं संविधान दिलंय त्यांच्या कमिटीने दिलंय आणि जे आज चालूच आहे तर त्याच्याप्रमाणे त्यांचा त्याच्यावर आक्रोश होऊ शकतोय त्यांच्यावर अटॅक होऊ शकतोय परंतु ते पूर्णपणे मोडता येणं कठीण आहे आलं तर मग

अर्थात जेव्हा ज्याची ताकद एकतर्फी होती आहे कुठल्याही पक्षाची लोकशाहीचं आपण जर विचार केला जगभर जेव्हा एका पक्षाकडे ता, सगळी ताकद राहती तेव्हा त्यांना ते संविधान बाजूला फेकून देता येते बाजूला फेकून देण्यात सहजासहजी टाकून देता येते तसं होऊ द्यायचं कारण होऊ द्यायचं नाही हे आपला आपला सर्व सर्वांचा उद्देश आहे आपला हा त्याबद्दल मी पूर्वी बोलवलोच आहे एकाशाही कडे आपण वळा लागलोय असं असतेच आहे ते लोकशाही हे टिकली पाहिजे लोकशाही हे आपलं मूळभूत आहे संविधानाचा सुद्धा बेस हा लोकशाहीच आहे लोकशाही म्हणजे जनतेने दिलेली लोकशाही आहे चला पुढं तो भारागे तो भारागे एक प्रश्न उपस्थित केला जातोय संभाजीराजांच्या संदर्भात खर तर तो प्रश्न उपस्थित करायची गरज नाही कारण संभाजीराजे मतदारसंघात फिरतात नेमकं संभाजीराजे आपल्या सोबत कशा प्रकारे या सगळ्या गोष्टीला लढा देत आहेत कशा प्रकारे पुढे आता तुम्ही पाहताय की ते या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय झाले आहेत आणि त्यांनी माझ्याबरोबर बरोबर राहायचं त्यांनी मला वाटतं मुलाखत दिली मला केव्हा दिली मुलाखत माहीत नाही दिली त्यांनी तर चांगला आहे ना सगळ्यांनी एकत्र लढणं हे सन्मान वाढवला उमेदवारी आणि सर्वपक्षीय महाविकास आघाडीच्या नेत्यांची मोठा काय कालच आपण पाहिलंय की पुरोगामी विचाराच्या लोकांनी एकत्र येऊन काम करायची आता गरज आहे सगळे एकटे एकट्यांनी जर लढायचा प्रयत्न केला तर यशस्वी ते होणं कठीण होईल म्हणून सर्व सर्व पुरोगामी विचाराचे लोकांनी आणखी पक्षांनी एकत्र येण्याची का आवश्यकता आहे म्हणूनच आता इथं महाराष्ट्रामध्ये त्यासाठी महाविकास आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहे आणि अनेक पोट पक्षसुद्धा सहभागी असतील किंवा हो होतील असे आशा आहे तर तुमचा प्रश्न काय होता सॉरी हा हा तर त्याच्यामध्ये आता या तिन्ही पक्षांनी पाठिंबा दिला दिलाच आहे आपल्याला माहितच आहे की काँग्रेस पक्षांनी आणि माझं नाव रे, रेटून धरलं आणखी आणखीन त्याला शरद पवार साहेबांनी सुद्धा होकार दिला आणि शिवसेने ठाकरे गटाचे उद्धवजी ठाकरे त्यांनी सुद्धा काल पाठिंबा आपल्याला व्यक्त केला आणि मनापासून केला असं मला वाटतंय आणि कोणावर कोणाला वाटत असेल की नाही तसं नाही मनापासून काल व्यक्त केलाय आणि एकंदरीतच सर्व या विचाराचे लोक एकत्र आल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळे आता मी स्वतःची तारीफ करू नये परंतु कदाचित मी एकटाच व्यक्ती असणार पूर्ण महाराष्ट्रात कमीत कमी की तिन्ही तिन्ही विका आघाडीच्या तिन्ही पक्ष प्रमुख पक्षांनी मला निवडलं शेवटी एकच पक्ष घेता येतोय राजकारणात तीन पक्षाचं असं पक्ष होऊ शकत नाही आघाडी आहे आपली परंतु पक्ष घ्या घ्यावं लागतोय म्हणून सगळ्यांनी मिळून काँग्रेसच्या माध्यमातून आणि आपलं कार्य जुना काँग्रेस हा जुना पक्ष आहे स्वतंत्र चळवळीचा पक्ष आहे त्यांनी पण गेले पंच्याहत्तर वर्ष के कार्य केलेलंच आहे विकासाचं कार्य मोठं झालेलंच आहे काही लोक म्हणतात नाही झालं परंतु त्याशिवाय मग आत्ताचं कार्य तो दिसतंय कसं मागच्या याच्यावरच दिसतंय ते थे, मागच्या त्यांच्या पंच्याहत्तर वर्षाचा पाया घातला बेस तयार झालं त्याच्यावर आता चाललंय तुमचं सगळं पुरोगामी शब्द आपण त्या ठिकाणी गेले तो वारंवार अनेक नेते त्यातली सांगताय आपण या मुलींच्या कार्याकडे कशा पद्धतीने पाहताय अनेक जण त्यांचे कौतुक करताना बाहेर मिळतात काही जण तर म्हणते दिवी शक्ती आहे कसं बघता या नाही मोदी साहेब हे आता दहा वर्षापासून पंतप्रधान आहेतच आणि ज्यांचं काम विकासाचं काम किंवा विकासा जे काय कि असेल ते असा कमी लेखून चालणार नाही आपल्याला त्यांचंही मान्य केलं पाहिजे केलं पाहिजे पण जी दिशा राजकारणाला पाहिजे समाजाला दिशा मिळायला पाहिजे ती त्यांची दिशा जर सुधारली असती तर काही प्रश्न आला नसता तो अजून सुधारायचं काही विषय मला दिसत नाही चान्स दिसत नाही म्हणून महाविकास आघाडी आणखीन सगळे मित्र पक्ष स्वतःच सगळे एकत्र येऊन कामाला लाग ले ले। पहले, पहले आ, आता लागलेले आहेत पहिले पहिले म्हणजे जे खासदार आहेत त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही त्यांचं मूल्यमापन सुद्धा मला करायचं नाहीये पुढं बोला तुम्हाला कोल्हापूर काम करायचं हा आता आहेत पुष्कळ मुद्दे आहेत आणि तुमच्याकडनं मी नवीन नवीन ऐकून घेणार आहे त्या मध्ये आज संध्याकाळी एक हा विषय आपण घेणार आहोत पंचगंगेच्या प्रदूषणा संबंधी आणि तो एक मोठा मुद्दा आहे अनेक स्थानिक मुद्दे पुष्कळ येतीलच आपल्या पुढं आणि तुमच्याकडनं मी शिकणार आहे ना हिंदुत्ववाद सोडला असा काय काही विशेष प्रश्न नाहीये कारण आपण शिवाजी महाराजांचं कार्य काय आपल्याला माहित आहे काय आपल्या का लोकांना संरक्षण देणे आपल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय होऊ देणे हेच आपलं हिंदुत्ववाद आणि आजही तेच केलं पाहिजे की आप भारतामध्ये जे सगळे लोक राहतात त्यांना त्यांचं त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे त्यांना समतेचा विचार थोडासा त्यांच्यामध्ये राहायला पाहिजे आणि एकंदरीत सगळ्यांनी मिळून आपल्या देश आणि देशवासियांचा विकास झाला पाहिजे त्याच्याबद्दल थोडं थोडं बोलतो पहिले सा, आणि सांगू इच्छितो की आपल्याला महाराष्ट्राला कोल्हापूरला मोठा इतिहास आहे आणि इतिहास म्हणजे आपण आपला इतिहास खरा अर्थ अर्थानं इतिहास सुरू होतोय ते शक्य करते शिवाजी महाराजांच्यापासून आणि त्यांनी केलेलं कार्य त्यांनी दिलेली देश देशाला त्या काळ काळात दिशा अन्याय त्यां चें, त्यांचा लढा आणि स सर्वसामान्यांसाठी जनतेसाठी आपलं राहतेसाठी केलेलं काम म्हणजे आधार दिलेला हे सगळं महत्त्वाचं आहे तसा आधुनिक काळात आपण जर आला तर निश्चितच छत्रपती शाहू महाराजांचं कार्य त्यांचं समतेचं कार्य त्यांचं शिक्षणाचं कार्य वगैरे अशा अने, अनेक अनेक त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या त्यांच्या कार्यावर प्रभावित होऊन आपण इथं आलो आहे आणि तोच विचार मला वाटतं जनतेमध्ये सुद्धा आहे आपला फुले आंबेडकर यांचा सुद्धा प्रभाव मोठा प्रभाव माझ्यावर आहे आणि त्यांचे वि सर्वांचे विचार पुढे नेण्याचं काम माझं राहणार आहे तसंच मग आपण येतोय अनेक हे विषय झाल्यावर विकासाकडे विकास हे सर्व पक्षांचा हेतू एकच असतोय सर्व पक्षांचा पण कशाला प्रायोरिटी द्यायची कशाला प्रायोरिटी मागे ठेवायचं आणि प्रायोरिटीचे विश इश्यूज घेऊन आपण जास्तीत जास्त कार्य करण्याच्या दृष्टीकोन सगळे विकास कामाच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे तर विकास हा सातत्याने होत राहतोय कोणासाठी थांबत नसतोय सातत्याने चालूच असतोय पण त्याला गती देणे त्याला दिशा देणे हे काम आपला प्रयत्न राहील होय ते आता, आता जर सर आपण आता महाराष्ट्राची स्थिती जर पाहिली तर एवढं अस्थिर महाराष्ट्र मी साठ वर्षात काही बघितलं नाही जेव्हापासनं मला आठवतं तेव्हापासून तर साठ वर्षात अस्थिर महाराष्ट्र एवढं नस नसल्यामुळे आपला प्रश्न तर पक्षांतर पक्षांतर्गत तर अस्थिर काय झाला अस्थिर का झाला तर मला तर वाटतय पक्षांतर बंदी कायदा हा फेल गेला आणि त्याच्यातनं तो पाळण्याच्या ऐवजी त्याच्यातनं पळवाटा कशा का काढता येतील आणि त्याचा दुरुपयोग कसा करता येईल असंच आतापर्यंत झालंय असं म्हटलं आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्र आपल्याला अस्थिर दिसतोय रेमेडी एक तर हा कायदा पूर्ण काढून टाकणे किंवा हा आणि जास्त मजबूत करणे जेणेकरून एक एक वर्ष दीड दीड वर्ष निर्णय द्यायला लागू नये असं ला जाते की आपली पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे पद्धतीने या सर्वप्रथम सर्व मित्र पक्ष विशेषतः महाविकास आघाडी या पक्षांचे सर्व नेते त्यांचे प्रथम आभार मानतो मी काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे साहेब सोनिया गांधी राहुल गांधी आणि आपले प्रांताध्य अध्यक्ष आणखीन बरोबर राष्ट्रवादी पक्षाचे पवारसाहेबांच्या गटाचे शरद पवारजी साहेब तसंच काल कालच भेटून गेले गेलेले आणि आपले शिवसेना ठाकरे गटाचे आपले उद्धव ठाकरेजी आणि सर्व हे नेते आणि त्याचबरोबर जनतेचा आग्रह होता आणि जनतेच्या आग्रहास्तव मी आज इथं आज तुमच्या पुढं उभा आहोत बसलो आहोत या सर्वांचे मनपूर्वक आभार आहेत रेल्वे जे सुद्धा अनेक प्रश्न आपल्या पुढे आहेतच अजून जे प्रलंबित राहिलेले आहेत इथनं कोकणाला जोडण्याची रेल्वे इथनं आपल्या मिरजेपर्यंत दुसरी लाईन टाकण्याचे मुद्दे आहेत आपल्या जास्तीत जास्त कनेक्टिव्हिटी आपली झाली पाहिजे फक्त दिल्लीपर्यंत असं नाही पण पूर्वेकडे सुद्धा समजा कलकत्त्याकडं सुद्धा झाली पाहिजे इकडं सगळीकडे कने कनेक्टिव्हिटी जशी आता इन इतर ठिकाणी व्हायला लागली तशी इथं कोल्हापूरपासून झालीच पाहिजे एअरपोर्टचा मुद्दा आहे एअरपोर्टचा आता घाईघाईनी सगळं चाललं आहे चांगलं चांगलं आहे घाईघाईनी करून काय असे ना पण सुरुवात झाली आहे अजून जमीन संपादनाचं काम राहिलेलं आहे बाकी आणि ते झाल्यावर मग धावपट्टी मोठी होईल धावपट्टी मोठी झाल्यानंतर जा, मग आणि कनेक्टिव्हिटी वाढेल अशा तऱ्हेने एअरपोर्टला राजाराम छत्रपती महाराजांचं नाव देण्याचं अजून मागेच पडते का पडते अजून मला समजलं नाही अशा अनेक प्रश्न आहेत मला आनंद होईल त्याच्यानंतर म्हटले की शाहू महाराजांच्या प्रचंड अपेक्षा आहेत कोल्हापूर नेहमी महाराष्ट्रामध्ये अग्रसर राहिलेला आहे ज्या ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट आलं कोल्हापूर धावून गेलेलं आहे आताच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व आहे कोल्हापूर करेल का आणि कशा पद्धतीने महाराष्ट्राला पुढे आपण महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर एक प्रमुख जिल्हा विभाग आहे असं म्हणूया आणि इथन कोल्हापूर मधन आतापर्यंत तरी असं जोमाचं नेत्र नेतृत्व तयार झालेलं नाही आणि भविष्यात महाराष्ट्राचं राजकारण जर योग्य दिशेने न्यायचं असेल तर महाविकास आघाडीचा कडून प्रयत्न निश्चित आवश्यकता आहे आणि त्यासाठी कोल्हापूर नेतृत्व देईल अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाही एक वनट एक वेळेस वन एक किती पार चारशे पारचा नारा देत कामाला लागलेला आहे राम मंदिराचा मुद्दा असेल किंवा इतर असे मुद्दे घेऊन जनतेसमोर भाजप येताना दिसते अशा परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने हे सगळं प्रचाराचं आणि या सगळ्या निवडणुकीचं आव्हान घेऊन शकतो आता त्यांचा तो उद्देश आहे आणि त्यांचा तो त्यांच्या पक्षाचा उद्देश आहे बाकी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी ही एकत्र जेव्हा काम करेल तर त्यांच्या ताकदीप्रमाणेच ते काम करतील आणि शेवटी देशाला संविधान चालवण्यासाठी जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं ते संविधान विशेष बरोबर चाल चालवण्यासाठी आणि त्याच्यावर मूलभूत तत्वांवर आधारित आपलं कार्य ठेवून कार्य करण्यासाठी ह्या महाविकास आघाडीची गरज आहे वर्षभरापूर्वी नव्हती केव्हा नव्हती वर्षभरापूर्वी चर्चा झाल्यानंतर नाही बघू म्हणजे आता कसं होत की राजकारणात प्रत्यक्षात डायरेक्टली नव्हतो एवढं आहेच आहे पण फेरीवर -फेरी म्हणजे त्याच्या बाउंड्रीवर सातत्याने होतच आहे तर त्या दृष्टिकोनातून असा विचार चालायचाच नाही मी परंतु सगळे आपले आपले काम करत होते आपले चांगलं त्यातल्या त्यात, त्यात, त्यात काही ना काही चालू होत तर तेव्हा आवश्यकता वाटली नाही आता कदाचित जनतेला असं वाटलं असेल की आता आपण एका स्तरावर आलोय जिथं माझी आवश्यकता आहे याचं म स्वतःला महत्त्व मा देण्याचं माझी इच्छा नाही आहे परंतु त्यांना असं वाटलं असतं की हीच वेळ आहे आता महाराजांनी याच्यामध्ये लक्ष जास्त घालायची आणि त्यामुळे जनतेच्या रेटेमुळे हा प्रश्न उद्भवला

जर आपण विचार घेतला तर फार महत्वाचा आहे आणि सगळे समाज सगळ्या समाजांचं आपलं काम करणं आपलं कर्तव्य आहे सगळ्यांना आपल्या बरोबर घेणं कर्तव्य आपलं कर्तव्य आहे आणि सगळेच आपल्या बरोबर शाहू महाराजांनी त्यावेळेस दिशा दिली आहे त्या दिशेप्रमाणे आपण चालणार आता तुमच्या माध्यमातून सगळ्यांच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रिंट माध्यमातून अन जनतेकडून अनेक ठिकाणी अनेक लोकांना जिथं भेटत होतो त्यांचा हा विचार पुढे येत होता आणि त्यांच्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या विचारामुळे हा निर्णय मला घ्यावा लागला

जनरल साहेबांचे पुतणे आहेत जनरल थोरात जे महाराजांचे एकदम जवळचे मित्र होते माझे मार्गदर्शक होते त्यांचे हे पु, पुत् आणि माझे मित्र महाराजांचं नेतृत्व आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे तर त्यांना शुभेच्छा थँक्यू थँक्यू मी कोणत्याही पक्षाचा नाही पण तो जनतेचा प्रतिनिधी म्हणून आपणाला शुभेच्छा देतो आणि यापुढं आपण कुठल्याही पक्षाचा असला तरी छत्रपतींच्या घराण्याची प्रतिष्ठा राखण्यासाठी जनतेनं जनतेचा प्रतिनिधी म्हणून जनतेनं मतदान करायचं आहे या ठिकाणी मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि असंच या सर्वांच्या समोर आपल्याला अभिनंदन करायची संधी मिळते थँक्यू